बघा, आज आम्ही प्रभाग क्रमांक अकरा मध्ये विक्रम यशवंत शेठ साबळे आणि सानिया मोहसिन शेख यांच्या प्रचारासाठी सुरुवात केली होती. काल आम्ही अ, काजूवाडी ते भानवसगाव आणि पूर्ण मोगलवाडीपर्यंत चालत आलो. लोकांचा, आमच्या सर्व उमेदवारांना जो काय प्रतिसाद मिळत आहे, जागोजागी जाऊन पूर्णपणे जे आ- आरती ओवाळणं चालू आहे, आतषबाजी करून संपूर्ण जे काही स्वागत होत आहे, त्यामुळे आम्हाला लक्षात येत आहे की आता खोपोली नगरपालिकेवर तीन तारखेला शिवसेना बीजेपी आरपीआय युतीचा भगवा फडक फडकल्याशिवाय राहणार नाही.
परिवर्तन आघाडीमुळे काय फरक पडेल का?
अं, बघा, कसं असतं की प्रत्येक इलेक्शनमध्ये विरोधक विरोधकांचं काम करत असतात, परंतु आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या विकास कामांमुळे खोपोली जनतेने जनतेने त्यांना ऑलरेडी खूप चांगल्या प्रकारचं मताधिक्य मागच्या वर्षी दिलेलं होतं. त्याचा इफेक्ट अजूनपर्यंत आहे आणि जी काय आमचे उमेदवार आता समोर जाणार आहे, ते आम्ही विकासाच्या माध्यमातून जाणार आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाहीये.
गुलाल कोणाचा असेल?
शंभर टक्के शिवसेना बीजेपी आरपीआय महायुतीचा असणार आहे.